नमस्कार मंडळी, जसं की तुम्हाला माहितीच आहे, पी एम आर डी एची आठशे तेहतीस घरांची सोडत जाहीर झालेली आहे आणि त्याची अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील कालपासून म्हणजेच एकोणीस तारखेपासून सुरू झालेली आहे. आता हा अर्ज जर तुम्ही करू इच्छिता तर त्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे. आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की यासाठी कोणकोणती कागदपत्रे जवळ ठेवणे आवश्यक आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आता पी एम आर डी एचा जर अर्ज भरायचा असेल तुम्हाला तर यासाठी सर्वात महत्त्वाचं एक कागदपत्र ते म्हणजे तुमच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणे अतिशय आवश्यक आहे आणि या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर देखील लिंक असणे गरजेचे आहे, जेणेकरून यावरती जो ओ टी पी येतो तो आला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही अर्ज पुढे भरू शकता. त्यानंतरचे सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल. आता हे डोमासाईल जे तुम्ही मागील पाच वर्षाच्या कालावधीतच असावे, त्यावरती बारकोड देखील इथे अशा प्रकारे इथे तुम्हाला दिसतोय त्या प्रकारे असला पाहिजे. दोन हजार अठरा पूर्वी हे बारकोड येत नव्हते, दोन हजार अठरा नंतर हे बारकोड यायला लागले आहेत. त्यामुळे तुम्हाला दोन हजार अठरा नंतरचा डोमासाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र काढायचं आहे. त्यानंतर पुढचं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते आहे तुमचे इन्कम. यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला आणि दुसरा म्हणजे तुमचा I T R. आता जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला जोडणार असाल तर तो या चालू वर्षाचा असणे आवश्यक आहे आणि जर तुम्ही ई डब्ल्यू एससाठी जर अर्ज करत असाल तर ती मर्यादा तीन लाखांपर्यंतची आहे आणि जर तुम्ही एल I जीसाठी अर्ज करत असाल तर ती मर्यादा तीन ते सहा लाखांपर्यंतची आहे. एवढ्या उत्पन्नाचाच दाखला तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही I T R जोडणार असाल म्हणजेच आयकर परतावा प्रमाणपत्र जे जोडणार असाल तर ते देखील तुम्हाला अलीकडील आर्थिक वर्षातलंच असणे आवश्यक आहे. तसेच त्यावरील पोचपावती क्रमांक, वर्ष, उत्पन्न व पूर्ण नाव हे स्पष्टपणे दिसणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे जात प्रमाणपत्र. आता हे जात प्रमाणपत्र देखील अलीकडील वर्षातलं असावं आणि त्यावरील बारकोड देखील स्पष्ट दिसणे आवश्यक आहे. तर ही काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत. आणि आणखी एक कागदपत्र जे आहे ते खरं तर सर्वांसाठी आवश्यक नाही, परंतु जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या अपंग असाल आणि जर अर्ज करू इच्छित असाल तर त्यासाठी तुम्हाला अपंगत्वाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे आणि या प्रमाणपत्रावरील जो क्रमांक आहे तो क्रमांक स्पष्टपणे दिसायला देखील हवा. तर ही काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणत्याही अडचण येणार नाही. तर नक्कीच तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. जर काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये देखील नक्की सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.